अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एक्कावन्न, एकतीसशे एक्कावन्न, बत्तीसशे एक्कावन्न, तेहतीसशे एक्कावन्न, चौतीसशे एक्कावन्न, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये पप्पू शेठ.
एकोणतीसशे करा. तीन हजार करा. एकतीसशे एकावन्न करा. बत्तीसशे करा. तेहतीसशे करा. एकावन्न करा. अडतीसशे करा. चार हजार करा. एकावन्न करा.
एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एक्कावन्न, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे एक्कावन्न, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे एक्कावन्न, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे एक्कावन्न, पंचेचाळीस एक्कावन्न सुभाष शेठ.
बेचाळीसशे करा. एकावन्न करा. त्रेचाळीसशे करा. चव्वेचाळीसशे करा. शेट पंचेचाळीस करून मांडा.
सत्तेचाळीसशे रुपये अमोल शेटचे सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे दहा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पुरे पाच हजार, पाच हजार रुपये साई मार्का.
एकावन्न करा. एकवीस. शेट पाच हजार रुपये करा आपले. एकावन्न, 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 एकावन्न करा.
तेवीसशे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे एक्कावन्न, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एक्कावन्न, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे एक्कावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चौतीसशे, चौ पस्तीसशे, पस्तीसशे रुपये बोलायचे कोणाला?
तीन हजार करा शेट. एकावन्न, एकसष्ट, एकसष्ट, शेट पस्तीसशे करा फायनल. झालं झालं शेट.
पस्तीसशे अकरा, एकवीस एक्कावन्न, पुरा छत्तीसशे रुपये साई मार्का. सतराशे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एकवीसशे, एकवीसशे दहा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बावीसशे, बावीसशे अकरा रुपये, बावीसशे एकवीस रुपये, बावीसशे एकवीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्कावन्न रुपये आंबडे पाटील, बावीसशे एक्कावन्न रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, पुरा तेवीसशे रुपये साई मार्का.
एकवीस, एकवीस, एकसष्ट, वीस, एक्क्याऐंशी, एकवीस करा. एकावन्न करून मांडा शेट. झालं झालं.
एक हजार अकरा, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकराशे अकरा, एकवीस, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे, बाराशे अकरा, एकवीस, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पुरा पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे अकरा, पावलीशे, पंधराशे एकवीस, पंधराशे एकवीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकसष्ट, एकाहत्तर करू सोळाशे, सोळाशे रुपये सुभाषे.
एकवीस, एकसष्ट, एकाहत्तर, अकरा, एकावन्न, एकावन्न करा. दहा करा. चाळीस, पन्नास, साठ, वीस, चाळीस, पन्नास, सत्तर, अकरा करून मांडा शेट. एकवीस करा मग. शेट एकावन्न करा फायनल. एकाहत्तर,
सहाशे एकाहत्तर, एक्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये बोलायचंय मामा, एक हजार रुपये, एक हजार दहा रुपये आपले पाटील, एक हजार वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये साई मार्का.
दहा, पन्नास, आठशे करा. एकावन्न, नऊशे करा शेवट. एक हजार करा. वीस करा. पन्नास करू म्हणा शेठ.